नमस्कार, मी जयश्री. तर तुम्ही पाहतच असाल की पूर्ण फॅमिली आम्ही इथे भैरवनाथाच्या डोंगरावरती आलेलो आहोत आणि कशासाठी आलेलो आहोत हे सुद्धा मी सांगणार आहे, कारण वीरेंद्रचं आज नामकरण आहे. म्हणजेच समजा आपले पूर्वज जर आपल्या पोटाला आले तर ते त्यांचं नाव आपण पुकारतो, तर तसं नामकरण आज वीरेंद्रचं करायचं आहे. त्यासाठी आज आम्ही डोंगरावरती आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण फॅमिली आलेली आहे. भैया, तात्यांचा फोटो, तात्या. हा, वाहून टाका की. हे आहेत मुलाचे मामा, त्यांना आज टोपी घालणार आहोत आम्ही. ठरलं आहे, एकेकाचं घेऊया, एकेकाला देते. आत्या.
काय बघायला गेली?
काय नाही, काय बघायला गेले?
हो, तुला तुम्ही फोन करा सकाळी, दुपारी सांगितलं.
ओम नमः शिवाय. शंभो शंकर.
आमच्या सगळ्यांना येऊ दे की.
चालेल का? होनी चाहिए.
पाणी नाही का?
है की नाही?
थोडंसं पाणी नाही ना पिंडीवर. आज गेले नाही मंदिरात.
हर हर महादेव.
हर हर महादेव. शंभो शिवशंकर.
मोबाईल तयार झाले, पाय पडून.
शिवशंकर. शंभो.
माणसाची गोड वाटत म्हणून वाटत सगळं नको वाटू.
नाही.
तू पडली का बाई?
फुलं आहे का पाण्याचं?
पुढे चाल.
थोडंसं एक दे कुठला असलं तरी. अरे वा. नको नको, काय नको.
Extra extra.
तू महत्वाचं आणायचं ना, महत्वाचं आणायचं ना ते.
अरे फुले फुले येडा फुले झेंडूची घे तुला.
ह्या साईडला की.
झेंडूची घे.
येतो कसं?
चला.
हो, तू तात्या माहिती आहे आम्हाला.
मला वाढवून देवाचं.
नाही उलटायचं, नाही उलटायला तो.
हो का? उघडच होता.
हम्म.
जा मम्मी बोलत.
पाय पडत नाही बे.
त्याला आजच ध्यान झालंय तात्याचं. काय आलं?
काय?
मामी बघ पप्पांच्या मोबाईल.
तात्या पेढा कोण?
खाल्ला.
घ्या अजून एक पेढा.
तात्या तात्यांनी एवढ्या पत्रात खातो.
होय.
आली क्लॅरिटी.
मी तात्याच्या फोटो पाया पडला, पाया पडला.
खाली पाय पड, पाय पड, पाय पड.
काय माहिती.
नाही.
हा, मम्मीकडे आहे, मम्मीकडे आहे. पप्पाला बरोबर.
तुम्ही काय कामाचे नाही, मी जाऊन आणतो टॅब. तर तुला गुलाल.
थांब जरा, दे काकांकडे तिकडे तिकडं.
देवाला नाही ठेवलं इथं.
ती उशात त्याने ठेवलाय.
ड्रेसचं हे काढले का?
त्यात काय?
जिलेबी आहे.
सतरंजी आणायला पाहिजे.
नारायणी, बॅटरी दाब ग.
एवढा.
वरती दाब, वरती स्लॅबवर.
चटई नाही तर सतरंजी आणायला पाहिजे.
छोटी
तात्या खरंच तात्या म्हणायला पाहिजे.
नाही, आता तात्याच म्हणायचं.
आज आता उद्यापासून आजपासून सगळ्यांनी तात्या म्हणून आवाज हाका मारायची.
हम्म?
मला पण देतो.
देतो ना. होय तात्या, बरोबर आहे.
कधी येतो?
तात्या बरोबर आहे.
दोन चार दिवसांनी येतो, दोन चार दिवसांनी येतो.
दिनकर तात्या.
मांडी.
मामाच्या मांडी खालती तोंड करायचं ना.
आहे की देवाकडे की.
देवाकडे
आहे, इकडे उत्तरीला आहे, चांगलं आहे.
मला वाटतं तात्या वारलं आणि त्यांचा मित्र आहे.
सांगा.
असा कुठला मित्र आणला.
दिनकर तात्या. हा.
अरे तीन वेळा मग अजून ना.
दिनकर तात्या.
त्याला वाटतं त्यालाच म्हणायचंय परत परत. ती डबल डबल रिपीट रिपीट करते तो.
चुका चुका.
इकडे टॉर्च जाप किनारा आहे त्यांच्या त्या साईडला.
तुमचं.
आणि जिलेबी घेऊन ये.
दे इकडे त्या.
अरे पाच जणांनी लावा ना, तीन गुलाल लावा. पाच जणांच्या हातून लावू दे. आणि दाखवू देवाला हे करा, मग लावा.
सगळं लक्षात येईल.
पाच जणांनी लावा. आमच्या
पाणी नाही ना लागणार?
नाही, पाणी काहीच पाणी.
आणि मग 5 वर्षाचं झाल्यावर त्याचं नाव ठेवलं लक्ष्मण म्हणून सासऱ्याने. देवाचं. पूर्ण सगळे माझ्या आंधळाचे सगळे. अजिबात डोळा उघडत नव्हता त्याला. 1.25 महिना पूर्ण.
अहो ते पेपर होईल.
ते काय आहे ना, त्याच्यात ताटात ठेव ना.
काय काय.
हा, मग तेच म्हटलं पेपर खराब होईल, ते जळेल की ते.
नाही, ते लक्षात आलं नाही, मी बाहेर ठेवलं होतं ना.
हम्म.
डोळ्या वाढल्या तरी परत आलं.
भांडणं लागली.
ठेवले का?
भांडणं लागल्या. मला बायच्यात जायचं, ती म्हणते मला बायच्यात जायचं. मग तिच्याकडे गेल्या, म्हणजे आजी आजी कोणी जायचं सांगा बरं. म्हणजे मोठी कोणी तर मी छापा. मग तिकडं पहिल्या बाईच्या घरी जा.
बाहेर किती वाटते.
त्यांना पण दे ना आवाज.
त्यांना लावा म्हणून.
पाच जणांनी गुलाल लावा.
चार जण होते, पाच जण होते.
टोपी नीट कर, टोपी नीट.
एक जण डबल लावा.
पेढा चारा.
तू लावलंस तरी चालेल की.
डबल लावलं.
चार, एक जण डबल लावा. हा.
पेढा चारा, पेढा पेढा चारा.
थोडासा नगभर असं थोडासा.
नगभर टाक, तात्या लय खाई.
तात्या लय पेढं खाऊन आज.
तात्यांना बेळ लय आवडायची.
ताते ना, तात्या पैसे द्यायचे नाहीत पोरांना कधी. गावात गेले की खायला घेऊन येणार. शेवरीचा पुडा, बिळीचा, जिलबीचा, पेढ्याचा.
आता हे काय ताते आणणार खायला आपल्याला?
जिलेबी आणली त्याने.
आजच गेलं पाहिजे संध्याकाळी गावात.
हा, आता जत्रा आहे तात्या.
ह्याच्यात बांधून आणणार असं ते टावेल बिवेल असतं, त्यात बांधून आणायचं.
अजून एक कोणतरी लावा की.
ते आहेत ना ते. लाव त्यांना ते पण.
हो, त्या दोघांचंच पटतं.
सांगा सांगा, लय तात्या करा देता तुमचं ऐकून.
सांगितलं की आता.
आलंय का कोण? कोण आलंय? अजून एक जण. दम. अजून आहे थोडं. पाहिलं का? इकडे पाहिलं का? अजून थोडं आहे. पाहिलं का? ठीक आहे.
कुंकू लावा.
कुंकू लावायचा, पेढा द्यायचा.
गुलाल हा.
आजी.
इकडं बघ, इकडं बघ. तात्याकडे बघा. तात्या तुमचा मान आहे. तात्याची टोपी लय भारी.
अय्यो, हा, पेढ्याला का तात्याने
तात्या असंच करायचं बरं का टोपी.
बाया, पाया पडला का तात्या?
कधी पडणार पाया? तात्या आहेत त्या.
पडती तात्याच्या.
ते पेढा संदेश पेढा घे.
पेढा कुठे ठेवलाय?
जिलेबी किती द्या की बापू, जिलेबी दे की.
अरे ह्याला लावा काहीतरी खंडोबा.
भैया.
धर, तुझ्या पप्पांनी सांगितलं तुझं नाव ठेवायचं आणि हे येनवडीच्या आजीचे. हा?
तात्यांची यंदा जत्रा जोरात आहे. तसंच आहे भैया ते.
थोडी खायची असते आता.
चला चला, भंडारा लाव, भंडारा मला द्यायला ते लावून.
नऊ नाही, एक एक एक.
ताट्यावर बघा.
वर बघा.
त्याचा हात धुवून काढणार आहे.
पेढा कुठे?
ए, पेढा कुठं आले ते? पेढा दे. आहे आहे आहे. साखर आहे.
खायचा भात. हा, तात्या, गेल्या वर्षी शर्ट कपडे आणले.
गेल्या वर्षी फाटली फाटली फाटली. दरवर्षी आणायचे असते. गेल्या वर्षी.
बड्डेला तुला मी कपडे आणले बड्डेला.
मला उपवास आहे भैया.
बड्डेला आणू आपण.
सारख्या
मला तिथे काय बोललाच नाही की नाव ठेवणार आहे किंवा काय.
नव्हतं, अचानक ठरलं. अचानक ठरलं. तुला संध्याकाळी फोन केला मी, तुला आधी फोन केला, नंतर मी हिला फोन केला. नाही तुला, तू चालत जाय फोन. दुसऱ्या दिवशी फोन केला तुला मी.
तू काय दिदी जवळ पेढे आहे? ए,
सकाळी आम्ही याचा विचार होतो.
हे सुरेंद्राची यात्रा जोरदार आहे.
तात्या, बँक आपली आहे, आपल्याला बँक आहे.
पप्पांना द्या. मामाला द्यायचं, मामाने मारले.
मामाच्या पाया पडायचं, देवाच्या पडायचं आणि त्या बाबांच्या पडायचं. बाबांच्या पाया पडून गेलो.
वीरेंद्र, बसून घे बाळा. तात्या, नका छोडू आम्हाला.
नाही, उठा उठा.
तात्या म्हणून त्रास देऊ नका बाई.
पप्पांच्याकडे दे. ए, पप्पांच्याकडे, ए, पाडशील. पप्पांच्याकडे.
हाका मारताना गेली नाही.
ए, जरा कोणाला हात धुवायचे का?
अशा प्रकारे कार्यक्रम संपलेला आहे.
दिवसा छान झाला असते ना. चला मामा, टोपी घातली का भाच्याने? तर मग अशा पद्धतीने नामकरणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. चला.
एक जिलेबी दे. ओळखलं का? दिलकर तात्याचे.
सगळ्या गुलालाने भरून.
नारायणी, इथे गाडी नेणार आहे, चल आपल्याला चालत जायचं. होय. चला, गुड नाईट बोला.
Good night.